लग्नानंतर पहिल्याच दिवशी रुपाली उंबरठ्यावर थांबली. क्षणभर पाय अडखळला, हृदय जोरात धडकलं. ते अपशकून नव्हतं, तो स्पष्ट इशाराच होता. पण नव्या आयुष्यात इशारे दुर्लक्षित केले जातात. दारात सासू स्मिता उभी होती. हात जोडलेले, चेहरा शांत, ओठावर सौम्य हसू. डोळे मात्र थंड होते. ते हसू स्वागतासाठी नव्हतं, ते निरीक्षणासाठी होतं. जणू नवीन वस्तू घरात आली होती. घर मोठं होतं, पण मोकळं नव्हतं. प्रत्येक खोलीत शिस्त, प्रत्येक कोपऱ्यात नियम. स्वयंपाकघरात वेळ ठरलेली, देवघरात क्रम ठरलेला आणि रुपालीच्या मनात अदृश्य भिंती उभ्या. रोहन समोर बसलेला, आईकडे पाहत राहिला. सोहम बाजूला उभा सगळं शांतपणे न्याहाळत होता. रुपाली मध्ये बसली, पण तिचं अस्तित्व त्या खोलीत नव्हतंच. ती फक्त भूमिका होती. पहिले काही दिवस सगळं नीट वाटलं. हसू होतं, पण मर्यादित. संवाद होते, पण परवानगीचे. स्मिता कधी ओरडली नाही, ती फक्त दिशा ठरवत होती. असं इथे बसत नाही, हे आधी पूर्ण व्हायलाच हवं, आमच्या घरात नियम आहेत. ही वाक्य रोज ऐकू यायची. आवाज गोड होता, पण अर्ध कडक होता. आणि कडक नियम हळूहळू श्वास अडवतात. सकाळी उठायची वेळ, दुपारी जेवणाची वेळ, संध्याकाळी बोलायची मर्यादा, रात्री झोपायची शांतता. रुपाली शिकत होती, घरात कसं नाही वागायचं, कारण चुका माफ नव्हत्या, त्या नजरेत साठवल्या जायच्या. हळूहळू फोन कमी झाले, मैत्रिणी दूर होत गेल्या, आईशी बोलणं थांबत गेलं, कारण कुणीतरी ऐकत होतं, थेट नाही पण कायम आसपास. या घरात भिंती नव्हत्या, त्या कानासारख्या वाटायच्या. रात्री झोप लागत नव्हती. घराचे आवाज जागे राहायचे. पायऱ्यांचा मंद आवाज, भांडी ठेवण्याचा सूर, जणू घर आठवत होतं. मागच्या सुना, मागच्या चुका आणि पुढचं भविष्य. एक दिवस जुनी अलमारी दिसली. ती नेहमी बंद असायची, कोणी जवळ जात नसे. त्या लाकडाला जुन्या कागदांचा वास आणि सांगितलेल्या खतांचा भार होता. रुपाली तिथे थांबली. हात नकळत पुढे गेला. दार उघडलं आणि वेळ थांबली. जुने फोटो सापडले, लग्नाचे, हसरे चेहरे, पण काही डोळे रिकामे. एका फोटोमध्ये हसूच नव्हतं. ती सून वेगळी दिसत होती. डोळ्यात प्रश्न, ओठांवर शांतता. त्या फोटोखाली नाव सावित्री लिहिलेलं होतं. त्या नावाने छातीत कळ आली, कारण ते नाव घरात कधी ऐकू आलं नव्हतं. तीही सून होती, तीही इथेच आली होती आणि तिच्याबद्दल कधीच बोललं जात नव्हतं. त्या रात्री रुपालीने विचारलं, ही कोण आहे? स्मिता क्षणभर थांबली, पहिल्यांदाच, आणि म्हणाली, ती इथे जुळली नाही. हे उत्तर अपूर्ण होतं. या वाक्यानंतर घर अजून शांत झालं.
जणू नाव घेतल्यावर काहीतरी जागं झालं. रुपाली झोपली नाही. मन सतत विचारत राहिलं, जुळणं म्हणजे काय आणि ठरवतो कोण? दुसऱ्या दिवशी रोहनला विचारलं. तो नजर चुकवून म्हणाला, आई जे करते ते योग्य. या वाक्यात पती नव्हता, तो फक्त मुलगा होता आणि ते धोकादायक होतं. त्या क्षणी रुपालीला जाणवलं, ही फक्त तिची गोष्ट नव्हती, ही घराची रचना होती, जिथे सुना बदलतात पण नियम नाही आणि जी शांतता दिसते ती किमतीवर उभी असते. त्या घरात सगळं नीट दिसत होतं, पण नीट नसलेलं. कोणीच बोलत नव्हतं आणि रुपालीला कळलं, ही सुरुवात आहे, कारण कथा आताच खोलात जात होती. त्या दिवसानंतर रुपाली जास्त शांत झाली. ती बोलत होती, पण शब्द कमी होते. ती ऐकत होती, पण आत साठवत होती. घराला ते आवडलं, कारण शांत सून सुरक्षित वाटते. स्मिताच्या नजरा आता अधिक बारकाईने पाहू लागल्या. ती प्रत्येक हालचाल मोजत होती. उठणं, बसणं, हसणं. रुपाली बदलते हे तिला जाणवत होतं, पण बदल कसा हे कळत नव्हतं. सकाळी चहा आता रुपाली बनवू लागली. चव अगदी योग्य, वेळ अचूक. स्मिता समाधानी दिसली, कारण आज्ञा पाळली जात होती. पण तिला माहिती नव्हतं, आज्ञा समजून घेतली जात होती. रोहन नेहमीसारखा गप्प आणि आई बायकोकडे अडकलेला. तो काहीच विचारत नव्हता, काहीच ठरवत नव्हता. त्याचं मौन घराला आधार वाटायचं, पण रुपालीला तो पोकळपणा वाटत होता. सोहम दुरून सगळं पाहत होता. तो फार बोलत नव्हता, पण त्याच्या नजरा सगळं टिपत होत्या. कधी कधी तो रुपालीकडे पाहायचा, जणू काही सांगायचंय, पण शब्द सापडत नव्हते. रात्री पुन्हा अलमारी उघडली गेली. सावित्रीचे कागद हळूहळू वाचले गेले. प्रत्येक ओळ एक जखम उघडत होती. प्रत्येक ओळ एक जखम उघडत होती. तेच घर, तेच नियम आणि शेवट तोच. एका पानावर एक वाक्य अधोरेखित होतं, मी हळूहळू नाहीसे झाले. ते वाचून रुपाली थरथरली, कारण ते वाक्य तिला ओळखीचं वाटलं, जणू तिचंच भविष्य. दुसऱ्या दिवशी स्मिताला विचारण्यात आलं, तुम्ही सावित्रीला ओळखत होतात का? स्मिता हसली, पण डोळे कठोर झाले. ती म्हणाली, घर सांभाळायला सगळ्यांनाच जमत नाही. तो न्याय नव्हता, तो निर्णय होता. त्या क्षणी रुपालीला सगळं कळलं. ही चूक नव्हती, ही पद्धत होती. सून येते, स्वतः हरवते आणि घर टिकतं, असंच इथे शिकवलं जात होतं. त्या रात्री रुपाली झोपली नाही. तिने ठरवलं, पळायचं नाही, तुटायचं नाही आणि गप्पही बसायचं नाही. ती सावित्री होणार नव्हती, ती शेवट असणार होती. हळूहळू निर्णय तिच्याकडे येऊ लागले. औषध, डॉक्टर, घरांचे खर्च. स्मिता थकत होती. पहिल्यांदाच तिच्या हातात कंप दिसला आणि ते दृश्य रुपालीने शांतपणे पाहिलं. एक दिवस स्मिताने विचारलं, तू बदललीस का? रुपाली हसली आणि म्हणाली, मी स्वतःला ओळखते. त्या उत्तराने स्मिता अस्वस्थ झाली.
कारण ते उत्तर तिच्या नियंत्रणाबाहेर होतं. त्या रात्री स्मिताने सत्य सांगितलं. सावित्री पळून गेली नव्हती, तिला पाठवण्यात आलं होतं. घर वाचवण्यासाठी, परंपरा टिकवण्यासाठी आणि स्वतःच्या भीतीसाठी. ते ऐकून रुपाली रडली नाही. सकाळी अलमारी पुन्हा उघडली, सावित्रीचा फोटो काढला आणि त्या जागी आरसा ठेवला. स्मिता थांबून पाहत राहिली, कारण त्या आरशात तिला स्वतःच ती दिसत होती. रोहन काहीच बोलला नाही. तो नेहमीसारखा राहिला. पण यावेळी ते पुरेसं नव्हतं. रुपाली म्हणाली, आता निर्णय माझा. आणि तेच त्या घरातलं पहिलं बंड ठरलं. रुपाली घर सोडून गेली नाही, पण घर बदललं. नियम राहिले, पण त्यांची धार गेली. शांतता राहिली, पण भीती नाहीशी झाली आणि अलमारी कधीच बंद झाली नाही. आज त्या घरात नवी सून येणार आहे, पण कथा वेगळी असेल, कारण साखळी तुटली आहे. स्मिता जिवंत आहे, पण सत्ता नाही. आणि रुपालीकडे आता स्वतःचा आवाज आहे. काही घर मोठ्याने तुटत नाहीत, ती हळूच बदलतात. आणि काही सुना घर सोडत नाहीत, त्या घराचं भविष्य शांतपणे बदलतात. जर तुम्हाला अशीच कथा ऐकायची असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.